गुरुपौर्णिमेनिमित्त दैनिक माणदेश नगरीचे संपादक, दैनिक सांगोला नगरीचे संस्थापक संपादक, माननीय नगरसेवक, माननीय बांधकाम समितीचे सभापती तसेच डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष सतीशभाऊ सावंत यांचा सत्कार करताना.
केले आणि सध्या ते आपल्या पत्रकार संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष आहेत आणि त्यांच्या म्हणजे हाताखाली आजपर्यंत हजारो पत्रकार घडून गेले. काय त्याचा मी ज्वलंत साक्षीदार आहे. गुरु हा गुरुच असतो आणि पत्रकारिता म्हणजे काय आणि त्या पत्रकारितेमध्ये खरं स्वातंत्र्य जे द्यायचं आहे आपल्या पत्रकाराला, जो आपले इंटर्नशिप जो प्रकार म्हणतो रोहित आपण, जो इंटर्नशिप त्याच्यामध्ये स्वातंत्र्य जे आहे, मग त्यामध्ये पत्रकारिता करताना चुका ह्या घडत असतात. काय बातमीचा ब म्हणजे काय ह्या ज्यावेळेस आम्हाला शिकवला जातो आणि त्यामध्ये घडणाऱ्या चुका दुरुस्त करून घेण्याचं काम हे आणि ते पोटात म्हणजे ठेवण्याचं काम हे गुरुच असताना अशा केलेलं आहे. त्यामुळं आज त्या गुरूंना, ही माझे पत्रकारितेचे पहिले गुरु सतीशभाऊ सावंत यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा माझ्यातर्फे.
पौर्णिमेच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीनं भाऊंचा आपण सत्कार केलेला आहे. त्या सत्काराचा स्वीकार त्यांनी केलेला आहे. तर आपण त्याचा सत्कार करण्यापाठीमागचा आपला उद्देश आहे की विद्यापीठामध्ये जाऊन आपण पत्रकारिता शिक्षण घेतो, पण हे एक भाऊंचं माध्यम म्हणजे हे एक विद्यापीठ आहे, चालतं बोलतं विद्यापीठ आहे. आणि या विद्यापीठामध्ये भाऊंच्या हाताखाली किंवा भाऊंच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील अनेक पत्रकार घडले आहेत आणि ते भाऊंनी घडवले आहेत. तर असंच भाऊंचं अविरत कार्य पुढे यापुढे चालणार आहे. तर भाऊ सध्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष आहेत. तर त्यांनी आपल्या तालुक्यातील सर्व पत्रकारांना एकत्र करण्याचा ध्येय पुरेसे बाळगलेला आहे. ते एकत्र करत आहेत, सर्वांना पदही देत आहेत आणि त्या पदाच्या माध्यमातून आपण आपली पत्रकारिता टिकवायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समाजाप्रती असलेली आपली ओढ किंवा समाजाप्रती असलेलं आपलं नातं आपण सांभाळलं पाहिजे. यासाठी भाऊंचं मार्गदर्शन वेळोवेळी आपल्याला लाभणार आहे. तर पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्या सर्वांच्या वतीनं भाऊंना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
का नजरों से नजारा मिला, ऐसा नजारा नहीं देखा. अरे आसमान भी देखा, लेकिन मेरे सतीश भाऊ जैसा सितारा नहीं देखा. तर आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या या ठिकाणी असणाऱ्या चळवळीच्या अंगानं आणि आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून भारताची लोकशाही खरं तर संसद, प्रशासन, न्याय आणि मीडिया हे संविधानावर आधारित या ठिकाणी बाबासाहेबांनी सर्वसमावेशक असणाऱ्या सर्वांना आपल्या या ठिकाणी असणाऱ्या अधिकारामध्ये हा जो अधिकार दिलेला आहे आणि मग जे गोरगरीब आहेत, वंचित आहेत, उपेक्षित आहेत, दुर्बल आहेत, अशा गाव कुसाबाहेर राहणाऱ्या गोरगरिबांचं जे दुखणं आहे ते शासन दरबारी मांडून त्याला न्याय देण्याचं काम आपल्या आयुष्यामध्ये जर कोण करत असेल तर ते पत्रकार करतो. आणि सांगोल्यामध्ये या ठिकाणी खरं तर दुष्काळासारख्या या ठिकाणी सांगोल्यामध्ये आज पत्रकारांचा सुकाळ भाऊंच्या जे जे सहवासात आले त्या सर्वांना भाऊनी मानापानानं, सन्मानानं, स्वाभिमानानं, अंतकरणातून आपल्यातलाच एक आपला आहे, माझ्या सांगोला नगरीचा तो एक घटक आहे, माझ्या सांगोला परिवारातला तो एक घटक आहे, अशा पद्धतीनं प्रत्येकाला आयुष्यामध्ये न्याय देण्याचं काम केलं. आणि हे करत असताना याची जाणीव आणि उतराई म्हणून आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आज आपण एवढी सगळी मंडळी आज खरं तर आपल्या गुरुचा मान पान आणि सन्मान व्हावा या उद्देशानं खरं तर या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. हे प्रेम असं कुणालाही मिळत नाही, कारण त्यानं आयुष्यामध्ये या ठिकाणी कस्ता खावा लागतात, जमिनी स्वतःला गाडून घ्यावं लागतं, त्यावेळेला खऱ्या अर्थानं आयुष्यामध्ये ही इमारत उभी राहते. अशा पद्धतीनं येणाऱ्या प्रत्येक संकटाला आज तशा पद्धतीनं पाहिलं तर पत्रकारिता करणं किंवा प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, आज खऱ्या अर्थानं तो चालवणं आज किती मोठी परिस्थिती भयान आहे याची परिस्थिती आज आपल्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा आज आम्ही जाणलेली आहे. अशा परिस्थितीला तोंड देऊन येणारी सगळी वादळं झेलत येणाऱ्या प्रत्येक संकटाला या ठिकाणी सामोरं जात आज महाराष्ट्रातल्या डिजिटल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सन्माननीय राजाभाऊ माने साहेबांना या ठिकाणी बरोबर घेऊन त्याला राजमान्यता मिळवून देण्यासाठी सतीश भाऊंचा या ठिकाणी खरं तर सिंहाचा वाटा आहे. आणि हे सगळं करत असताना आपल्यासारख्या या ठिकाणी असणाऱ्या गरीबातल्या गरीबाला सुद्धा न्याय देण्याचं काम सतीश भाऊंनी आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. सांगोला तालुक्यातून महाराष्ट्राची दिशा घडत असताना सांगोल्यातल्या या ठिकाणी असणाऱ्या या ठिकाणी समतावादी आणि पुरोगामी विचाराचा हा वारसा असलेला तालुका आहे आणि या तालुक्याचं मला महाराष्ट्राच्या नकाशामध्ये नाव घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीच्या विचारानं भविष्य काळामध्ये मी जरी आज महाराष्ट्राचा उपाध्यक्ष असलो तर भविष्य काळामध्ये सतीश भाऊ या डिजिटल मीडियाच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील असं आजच्या या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं मी या ठिकाणी सांगू शकतो. कारण ज्यांच्यात तेवढी ताकद आहे, तेवढी हिंमत आहे, तेवढं धैर्य आहे आणि हे सगळं करत असताना पत्रकारितेला जो या ठिकाणी खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा असतो ती न्याय प्रक्रियेतील असणारी न्यायाची भावना आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी सतीश भाऊकडे आहे. म्हणजे अन्यायाची चीड आहे आणि न्यायाची चाड ज्याला म्हणतात, अन्यायाच्या चिडनं आज आपल्यातल्या या ठिकाणी असणाऱ्या पत्रकाराला खरं तर चीडच आली पाहिजे. खरं तर या ठिकाणी गावगाड्यातल्या या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या या ठिकाणी असणाऱ्या या पत्रकारितेतल्या या ठिकाणी आपल्या सर्व सदस्याने त्याच्यावर या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं कसलंही लेबल लावलं नाही. जाती पातीच्या धर्माच्या पण पलीकडे जाऊन आपण म्हणतो की माणूस या ठिकाणी माणसाला माणुसकीचं नातं जिथं जपतो, मानवतावाद खऱ्या अर्थानं जिथं जपतो, जी माणुसकी खऱ्या अर्थानं जिथं दिली जाते, तशा पद्धतीचं या ठिकाणी आयुष्यामध्ये केलेलं काम हे सतीश भाऊंचं आहे. आणि बघ, आयुष्यातला गुरु आपला कसा असावा, आता राहुल दादाने सुद्धा सांगितलं, आमच्या दीपक आबांना पण बघा सांगितलं की अशा पद्धतीने या ठिकाणी आज गुरुस्थानी या ठिकाणी असत असताना आमच्यासारख्या या ठिकाणी असणाऱ्या जी की आम्हाला समाज जीवनामध्ये कोण ओळखत नव्हतं, पण आमची ओळख करून देण्याचं सुद्धा काम सतीश भाऊनी आमच्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. आज आमचा सचिन असेल, आमचे समाधान असतील किंवा संतोष असेल, सगळे आमचे या ठिकाणी मास्तर असतील, या सगळ्यांचा रोहित असेल, आपली सगळी ही मंडळी आपण या सतीशच्या या ठिकाणी भाऊंच्या या असणाऱ्या म्हणजे मोठा भाऊ कर्तव्य भावनेतून वडीलधाऱ्या पद्धतीनं वडिलांनी जसं या ठिकाणी आपल्यावरती प्रेम करावं आणि आपल्या सगळ्या चुका आपल्या पोटात घालून आपल्या लेकरावर मायेचा हात ठेवून या ठिकाणी ते माफ करावं आणि आपल्या मुलाला या ठिकाणी कौतुकाची तशी शाबासकीची थाप पाठीवरती टाकून त्याला लढ म्हणावं, अशा पद्धतीनं भाऊनी आपल्या आयुष्यामध्ये केलेलं काम हे तसं कौतुकास्पद आहे. आयुष्यामध्ये आई वडिलांनंतर जर कोण आपला या ठिकाणी आधारवड असेल तर तो आधारवड आपला गुरु असतोय. आणि हे आधारवड या ठिकाणी खऱ्या अर्थानं कोण आपल्या आयुष्यामध्ये असेल तर ते सतीश भाऊ आपल्या सगळ्यांचा आधारवड आहेत. अशा पद्धतीची भावना आज आपल्या प्रत्येकाच्या मनामनामध्ये झाली आणि मग आपल्याला वाटलं की आपली आपली सगळी कामं आपण बाजूला सारली आणि भाऊंच्या प्रती आदर व्यक्त करण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी सतीश भावांच्या रगारगामध्ये आणि नसानसामध्ये आहे. आणि हे करण्याचं काम आज खऱ्या अर्थानं हे पुण्यकर्म सतीश भाऊंनी आपल्या पदरात घेतलेलं आहे. अशा पद्धतीच्या सर्वसमावेशक असणाऱ्या सर्वांचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं सतीश भाऊने आडलेला, नडलेला, पिचलेला, दबलेला, रुतलेला असा कितीतरी या ठिकाणी माणसं आम्ही पाहिलेले आहेत. भाऊ म्हणजे एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह जसं म्हणतात ते भाऊच्या बाबतीत ते समीकरण अगदी सार्थ ठरतं. कधीही कुठल्याही वेळेला कोणी अगदी आपला हक्काचा माणूस म्हणून, आपला आपला माणूस म्हणून सतीश भाऊंना या ठिकाणी कोणीही फोन करतो. सतीश भाऊंनी कधी पद या ठिकाणी पक्ष, पार्टी, संघटना, जात पात, धर्म कधी त्याला विचारलं नाही. फक्त त्याचा फोन आल्यानंतर त्याचा प्रश्न या ठिकाणी निकालात लावणं आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद तो माझा या ठिकाणी खऱ्या अर्थानं माझी ती कामाची पावती आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या आयुष्यामध्ये जपणं ही माणुसकी आणि मानवतेचं नातं या ठिकाणी सतीश भाऊंनी आपल्या आयुष्यामध्ये जपलेलं आहे. आपल्या सर्व समावेशक या ठिकाणी सर्वांचा आधारवड या ठिकाणी सतीश भाऊ आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या समेत या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज आकाशातील शीतल पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे सर्व आशा आकांक्षा या ठिकाणी पूर्णत्वाला जात असतानाच आपल्यातली असणारी या ठिकाणी सर्वसमावेशक असणारी ही जी ताकद आहे ती भविष्य काळाच्या दृष्टिकोनातून सतीश भाऊ बरोबरची ही ताकद भविष्य काळामध्ये आपल्यासारख्या सर्वांना बरोबर घेऊन जाऊन ती ताकद आपल्याला भविष्य काळामध्ये डिजिटल मीडिया, प्रिंट मीडिया असेल, अन्य या ठिकाणी पत्रकारितेच्या माध्यमातून आपल्याला ती पुढे घेऊन जायची आहे. अशा पद्धतीच्या विचारानं आजचा या ठिकाणी आपल्या सर्वांचा वडीलधारी या नात्याने या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाऊ म्हणून या ठिकाणी मोठा भाऊ म्हणून समर्पक अशा या ठिकाणी भावाला ज्या पद्धतीने या ठिकाणी ही भावना लागू पडते ते म्हणजे या ठिकाणी सतीश भाऊ आपल्या सर्वांचा जीवनदान आणि आधार या ठिकाणी बनण्याचं काम ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व समावेशक असणाऱ्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना भरभरून या ठिकाणी शुभेच्छा देतो. असंच त्यांचं उत्तरोत्तर कार्य या ठिकाणी महाराष्ट्रावर या ठिकाणी फुलवं जावं आणि महाराष्ट्र डिजिटल मीडियाचा अध्यक्ष म्हणून सांगोला तालुक्याच्या श्रीपेचात परत एकदा मानाचं या ठिकाणी सन्मान या ठिकाणी सतीश भाऊनं घेऊन यावा. त्यावेळेला शिवरायांच्या साक्षीनं शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये मोठ्या ताकदीनं या ठिकाणी आपण सतीश भाऊंचा ह्याच्याही मोठ्या ताकदीने या ठिकाणी त्यांचा सत्कार सन्मान करूया. आज या ठिकाणी आजच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं त्यांना भरभरून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.